आयुष्यात फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आपला बिझनेस टॉपला न्यायचा म्हणजे न्यायचा, संपला विषय.
टन का कितना?
एक टन का 2.5 करोड़.
<laughs> मजाक कर रहा है पुष्पा.
पुष्पा धंधे में मजाक नहीं करता.
अपन को तू बहुत पसंद है, जताने का मौका दे, दुनिया बदल जाएगी. सीना तान के जिएगी तू. इतने पैसे की सेटिंग करके रखी अपन ने. क्या बोलती है तू?
एक नंबर का.
तू असा जरा मार्केटात ये, अरे तुला बी कळलं माझं वजन. तू फक्त असा मैदानात ये, तुला बी कळले माझं वजन.
ए पिल्लू, बघत नको जाऊ मला वळू वळू ग, प्रेमात पडशील माझ्या हळू हळू ग. जानू, बघत नको जाऊ मला वळू वळू ग, प्रेमात पडशील माझ्या.
उशिरा ट्रॅक्टर भरून सुद्धा जेव्हा मालक म्हणतो ना, दमानी जा, आई शपथ, तेव्हा मन भरून येतं. #ट्रॅक्टरवाला.
किती माग तुझ्या लागाव, किती रातीला जागाव, केलं हवाले सार तुझ्या माझ काळीज मागाव. मनात बसला, गालात हसला, प्रेम झालंय मला. मनात बसला, गालात हसला, प्रेम झालंय मला. कशी विसरून जाऊ तुला न माझ्या गुलाबाच्या फुला. మీ దొంగ ముద్దు ముచ్చట్ల మునిగిపోదమా, bye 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 బాయ్లోనే
బాయిలోనే బలి బలికే, బాయిలోనే బలి బలికే, బండతారం శిలలొదిలే బాయిలోనే. వడకట్టు వాడొల్లంతా, వడకట్టు వాడొల్లంతా, చూడమెచ్చే సంబూరాలో వడకట్టు.
नाही माझं मन काय राहत नाही, सारा दिवस तुझ्याच मागे, मला काहीच सुचत नाही. सांग सांग बाळा, काळीज माझं काढून देऊ का तुला? सांग सांग बाळा, काळीज माझं काढून देऊ का तुला? कशी विसरून जाऊ तुला न माझ्या.
याकी दूस दूस इंदी खुश फासला, आमचा ऊस ऊस राणा ट्रॅक्टर फासला. याकी घुस घुस टायर गाळात घुसला व डून डून आमचा बोचा फाटला. याकी दूस दूस इंदी खुश फासला, ताणून ताणून सगळा वायर तुटला रस्त्यावर.
माणसाला माणूस दे देवा माझ्या जात पात गिरकावून दे. बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माणसा तुला. अगं वेड बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माणसा तुला. अगं बानू बानू करता मल्हार वेडा झाला, सजविला घोडा गेला बानूच्या वाड्याला. अगं बानू बानू करता मल्हार वेडा झाला, सजविला घोडा गेला बानूच्या वाड्याला. ग येड बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माणसा तुला. वेड बानू नग लावलंय मला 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 मला, काय सांगू माणसा तुला.
दारा पुढती रोज रेखते मी आशेची नक्षी, आनंदाची ओवी गाई खुळ्या मनाचा पक्षी. परी अचानक वाट बदलते.
सकाळची थंडी बोलते की राहा सुट्टीवर, पण जबाबदारी बोलते की घे स्वेटर आणि जा ड्युटीवर.
झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
जमणार नाही म्हणून सोडून देणं या ड्रायव्हरच्या रक्तात नाही. हा ड्रायव्हर घासणार पण आणि हा ड्रायव्हर चमकणार पण. हा ड्रायव्हर लाईफ.
जुदा अपने दिलबर से होने लगी है, मोहब्बत मोहब्बत को रोने लगी है. जुदा.
يا رباليس يلا يلا سوي لي رقصة ثانية، رقصة البطريق ولا 6 8. يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة، يا أخي دوس دوس عندي خوش فصلة، يا أخي تفوز تفوز والله خوش رقصة.
किती गावरान मावा नुसता ओठानी खावा, किती गावरान मावा नुसता ओठानी खावा, वळून बघती या सदा कदा, वळून बघती या सदा कदा.
नाही पाहिजे कामवाली, मी कधीच त्यांना कामवाली, जाना शोध ना दुसरी कामवाली, नाही तर देईल मी तुझ्या कानाखाली.
मग का ग राणी रुसली तू, पडलं प्रेमात दिसली तू, पाहून मला हसली तू, जीव लावला तरी पण रुसली तू, मग बोलला डार्लिंग लव you to.
गेल्याच नजरेन तू केलं मला घायाळ, सारखं डोळ्यासमोर, सारखं डोळ्यासमोर येत तुझं रूप. कळना कस तुला ग हे प्रेम माझ, कळना कस तुला ग हे.
ग तुला रुपयाची नथ मी घालीन, ग तुला मिरवत मिरवत नेईन, ग तुला रुपयाची नथ मी घालीन, ग तुला मिरवत मिरवत नेईन. तुझ्या या चाल्याला अशी मी गावणार नाही, गोम संगतीन माझ्या तू येशील काय?
अख्ख्या गावात माहिती आहे. आम्ही एकदा मनावर घेतलं ना तर विरोधकांची जिरवल्याशिवाय राहत नाही.
त्याला म्हणा नावावर जाऊन आमचं.
तोता मेरे तोता, मैं तो तेरी हो गई, मीठे मीठे तेरे सपनों में खो गई. तोता मेरे तोता, मैं तो तेरी हो. तूने ऐसा दर्द दिया है, मुश्किल है बदलाना.
तूने कैसा हाल किया है तूने भी ना जाना.
जाना नहीं जाना, नजरें चुरा के वल्ला वल्ला.
ओ जुल्फों की रंगीन छाँव में, महबूब की गोरी बाहों में, दिल भर की रफ्तार.
करू नका तुम्ही, हम हाय वन मॅन हमरे बने बॅन, बरोबरी करू नका तुम्ही. वन साइड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. वन साइड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. वन साइड निघतोय आम्ही ना कुठं पडत नाही हो कमी. वन साइड निघतोय.
तेरे पास करोड़ों का माल पड़ा है, पूरा माल हड़प लूंगा, सारा जंगल छान मारूंगा, तेरे को फिर से मजदूर बना दूंगा।
ये दी न तूने ललकार, अब एक मेरी तरफ से ले। आने वाले सोमवार की सुबह सूरज निकलने से पहले 4:11 का मुहूर्त है। 2000 टन माल जाएगा चेन्नई बॉर्डर पार करके। दम है तो पकड़ के दिखा।
अरे आम्ही तर ओरिजिनल हाव किंग, आमच्यामध्ये आयलय डेअरिंग, आमच्यामध्ये आयलय डेअरिंग, आमच्यामध्ये आयलय डेअरिंग. आम्ही नजरन करतो या चेकिंग, माइंड मध्ये ठेवतोय सेविंग. जास्त नाही उडायचं, आमच्या पल्ल्यात पडायचं, नाही तर पॅटर्न धावतोय नवा, नाही तर पॅटर्न.
वादा किया है, कसम हमने ली है, ना हम होंगे मिलके जुदा.
तेरी आंखों का अंदाज कहता है तू प्यार मुझसे ही करती है.
तेरी बातों का अंदाज कहता है तू यार मुझ पे ही मरता है.
आई बी चिंतित हा, माझी आई म्हणते क्षेत्रात तू नंबर वन आहे, तुझा विषय गंभीर, मी एकटा खंबीर. जरी विरोधक मला 100 जण, डोक्यात सळसळत रक्त आणि कमरत गण आहे. मग काय तुझं खरं पण नाही, मग तुला बरं पण नाही. जे माझी लायकी काढतात त्यांना राहिला स्वतःच घर पण नाही, त्यांना माझ्या नखाची सर पण नाही. मी कुणाच्या खाली नाही, कोण
मेरा नाम ही काफी है लोगों के पसीने छुड़ाने के लिए. पीने की कैपेसिटी, जीने की स्ट्रेंथ, अकाउंट का बैलेंस और नाम का खौफ कभी भी कम नहीं होना चाहिए.